2 टनाच्या 2-2.25 टन माल याच्यामध्ये बसतो. आणि काकाने आत्ता सांगितलं, अण्णांनी, यांचा सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा मी लवकरच टाकणार आहे. तर अण्णांनी आत्ता सांगितलं की त्यांचा मुलाने आणि सुनाने, मोठ्या अभिमानाने ते सांगतात की मुलाने आणि सुनाने पूर्ण जवळपास 3 वेळेस कांदा हा साफ करणं, भरणं हे सगळं काम त्यातून केलेलं त्यांनी आहे. तर सविस्तर व्हिडिओ अण्णांचा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सोयाबीन आणि कांदा हे दोन प्रमुख पिकं त्यांचे निवडलेले आहेत. तर कांदा जर बघत असाल तर कांद्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता. पुणे फुरसुंगी हा कांदा या एका कणगीमध्ये जवळपास एक 2-2.25 टन ना, म्हणजे जवळजवळ 22-25 क्विंटल, 22-25 क्विंटल कांदा त्यांचा यामध्ये ते ठेवतात.
हां.
लाईव्हमध्ये याच्यासाठी करतोय की तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा, आपण त्यांच्याकडून उत्तर घेऊ. या एका कणगीमध्ये त्यांनी खाली दगडं टाकलेले आहेत आणि कणगी तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये वरती पाईप ठेवलेला आहे जेणेकरून त्याचा गॅस निघून जावा. एका जाग्यावरती जर कांदा थप्पीला असला तर तो खराब होतो, पण अशा कणगीमधून त्यांचा खराब होत नाही असं त्यांचं मत. त्यानंतर हा शेड त्यांनी स्वतःचा केलेला आहे. कांदा चाळ त्यांना अजूनही भेटलेला नाही किंवा मग त्यांनी तसा प्रयत्न महाडीबीटीमध्ये टाकलं का नाही अजून?
नाही टाकलं.
अजून टाकलं बी नाही.
नाही टाकलं म्हणजे होतच नाही तर तिथे आपले ते म्हणजे आपल्याकडे ते कांदा चालत नाही ना आपल्या भागामध्ये.
आपल्या तुमच्या भागात नाहीच म्हणते का?
नाही, ते म्हणजे आपल्याकडे कांदेच नसते तर कांदा चाळ कशाला द्यायची?
कांदे नसते कांदा बरं दुसऱ्या लोकांना तर भेटते.
नाही ना, आम्हाला आमच्यापर्यंत नाहीच झाली, ते आम्हाला नाही भेटली.
जे खरे शेतकरी आहेत त्यांना कांदा चाळ भेटत नाही, हे आतापर्यंत त्यांचं मत आहे.
आता पस्तर आपल्याला कोण्या कृषीवाल्याने सुद्धा आपल्याला भेटलेली नाही.
प्रोजेक्ट कॉस्ट किती आहे सर आणि प्रॉफिट किती हे मिळते? ठीक आहे. तर याच्यामध्ये शेड एकदा केल्यानंतर हे भांडवल आहे, याच्यामध्ये जास्त खर्च नाही. पण एका कणगीचा जर खर्च जर तुम्हाला सांगायचं ठरलं तर एक 500 रुपयामध्ये कणगी होईल का?
नाही, जास्त लागत, 1000-1500 रुपये लागते.
1000 किती फूट असा घेर जर धरला किती फूट येईल त्याचा घेर? हां, 17 फूट आहे, असं पूर्ण 17 फूट लागते.
17 फूट. हां, तिचा तार 17 फूट आहे. हा.
तर 17 फूट ही जाळी आहे आणि 17 फूट म्हणजे 1000 रुपये त्यांनी सांगितलेले.
16-17 फूट.
तर ही जी कणगी आहे ही 1000 रुपयामध्ये तयार होते आणि याच्यामध्ये 2 ते 2.25 टन माल याच्यामध्ये भेटतो. ज्यावेळेस आपण माल काढतो, कांदा काढतो, त्यावेळेस भाव कमी असतो, पण ज्यावेळेस आपण माल स्टोरेज केल्यानंतर माल विक्रीला काढतो त्यावेळेस त्याला चांगला माल मिळतो. एक नंबर नियोजन. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. राम राम. तर शेतकरी मजूर न लावता 4.5 एकरमध्ये सोयाबीन आणि कांदा कशा प्रकारे काढतात, राम राम सर. तर ते आपण सविस्तर व्हिडिओमध्ये केलेलं आहे, तो आपण नक्कीच व्हिडिओ बघावा जेणेकरून आपल्याला कशा प्रकारे कांद्याचं नियोजन करता येईल ते आपल्याला समजेल. यामधून भाऊचं असं मत आहे, किती टक्के कांदा खराब झाला यातून?
यातून 5-2% खराब होणार, 5%.
5-2% खराब होतो.
हा,
एक 2% 5% खराब होतो, पण 90 टन माल,
80 ते 90.
80 ते 90 टन माल त्यांचा या ठिकाणी त्यांनी स्टोअर करून ठेवलेला आहे आणि ती फार शेतकऱ्यासाठी मोठी गोष्ट आहे.
व्हेंटिलेशनसाठी काय काय करावं लागतं? व्हेंटिलेशनसाठी तुम्हाला भाऊ या ठिकाणी एक पाईप दिसतो, 2 इंचीचा असलेला पाईप छिद्र करून यात टाकलेला आहे.
हा, 2 इंच पाईप दिले.
जर खाली बघत असाल तर दगडाचं जे काही खालचा लेअर आहे हा दगडाचा फटीचा लेअर आहे, ज्यामधून हवा शिरती आणि अशा प्रकारे कांदा त्यांनी लावलेला आहे. आणि कांदा हा पूर्ण भरला आपल्या बंधूंनी. भाऊ आपलं नाव काय?
शिवाजी नामदेव वराडे.
शिवाजी भाऊ यांनी हा पूर्ण कांदा त्यांच्या सहपत्नी आणि ते दोघं जणांनी 3 वेळेस, बरोबर ना, 3 वेळेस खालीवर करून याच्यामध्ये टाकलेला आहे. तर 90 टन कांदाची मेहनतही नक्कीच आहे. मेहनत आहे की नाही? मेहनत आहे तर पैसा आहे,
हा, मग मेहनत तर करावंच लागेल ना.
मेहनत तर करावंच
<laughs> मेहनत तर करावंच लागेल. हे शेतकऱ्याला बगर मेहनतीचं काय?
लागतं, ते खरं आहे,
शेतकऱ्याला बगर मेहनत करून तर भेटत नाही, तर बगर मेहनतीचं काय भेटणार आहे?
बरोबर आहे, बरोबर.
हा?
तर नक्कीच सविस्तर व्हिडिओमध्ये त्यांचं सगळं नियोजन, सोयाबीन आणि सर जाळीची खालची बाजू दाखवा ना. ओके ठीक आहे. तर मेहनतीने त्यांनी कशा प्रकारे हे सगळं काही उभा केलेलं आहे ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न. जर पाहत असाल तर दगड या ठिकाणी त्यांची खालचा लेअर जो आहे हा दगडाचा दिलेला आहे आणि हा त्यांचा पूर्ण कांदा, म्हणजे असं नाही व्हायला पाहिजे की एकच तुम्ही दाखवलंय, तर ही त्यांची पूर्ण कांदा चाळ तुम्ही जर बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल. नाईस, धन्यवाद भाऊ, राम राम. तर ही कांदा चाळ आपल्याला अशा प्रकारे त्यांनी चौकोनी सुद्धा केलेली आहे, पण त्यांचं मत असं की यापेक्षा गोल कांदा चाळ जी आहे त्याच्यामध्ये चांगला कांदा राहतो. तर नक्कीच आपल्याकडे कांदा करत असाल तर कांदा चाळ करायला हरकत नाही, खूप चांगल्या प्रकारे नियोजन त्यांचं आहे. दुसरी गोष्ट, बाजूला तप्पड लावलेली आहे, जेणेकरून पाऊस जर आला तर त्या तपडामधून पाणी आतमध्ये शिरू नये म्हणून तप्पड खाली घेतले जातात. आणि शेतामध्ये राहिल्यामुळं त्यांना पाऊस आल्यानंतर धावपळ करायची गरज पडत नाही. आणि खाली फार काही मोठी गोष्ट नाही आहे, खाली जाळी टेकलेली आहे आणि फक्त त्याचा जो थर आहे दगडाचा, हा दगडाचा थर या ठिकाणी दिलेला आहे. अमोल भाऊ धन्यवाद, खूप छान माहिती दिली, धन्यवाद. जास्तीत जास्त व्हिडिओ आपण 188 शेतकरी पाहतात, शेअर नक्कीच करा. तर सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलवरती आपण टाकणार आहोतच. अजूनही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. फेसबुक पेज आपली शेती आपली प्रयोगशाळा पाहत असाल आणि फॉलो केलं नसेल तर फॉलो नक्कीच करा. तर कांदा चाळ आपल्याला कशी वाटली, काय वाटली ते नक्कीच कळवा. आणि दुसरी गोष्ट, आपण जर कांदा व्यापारी असाल आणि तुम्हाला कांदा घ्यायचा असेल तर मी त्यांचा नंबरसुद्धा देतो, त्यांना तुम्ही फोन लावू शकता. फोन लावून त्यांचा कांदा जर घेत असाल तर तेही चांगलंच आहे. तर भाऊंचं आपण नाव, गाव आणि मोबाईल नंबर घेऊ.
भाऊ रामराम. आपला एकदा पत्ता, नाव, गाव आणि मोबाईल नंबर द्या.
राम राम राम. मी राहणार मच्छिंद्रनाथ चिंचोली, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर 9322 9322951102.
तर तुम्ही जर व्यापारी असाल आणि कांदा तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच त्यांना फोन करायला हरकत नाही. तर नक्कीच शेतकऱ्यांनी पिकवावं आणि विक्रीचा जो विषय आहे तो सुद्धा कष्ट करून सुद्धा काही मिळत नाही हे पटलं आपल्याला. शुभम भाऊ धन्यवाद.
24 लाख रुपये
तर काकांनी फार चांगली मुलाखत दिलेली आहे आणि विषय शिक्षण त्यांचं झालेलं नाही आहे, पण शिक्षण आणि शेती याचा काही दूरदूर संबंध नसतो हे तुम्हाला मलाही माहिती आहे. कारण की अनुभवातून शेती शिकावं लागते. शिक्षणातून कृषी पदवीधर जे आहेत ते काही वाईट आहे अशातलं आपलं म्हणणं नाही आहे, पण कृषी पदवीधर किती जणांनी शेती केली आणि किती प्रॉफिटमध्ये आहेत हे सुद्धा पाहिजे गरज आहे. कृषी शिक्षण हे फक्त नोकरीसाठी हे आपल्या भागात केलं जातं हे आपल्यालाही माहिती आहे. कमेंट वाचत चला. Deepak भाऊ वाचतोय कमेंट. रामराम. कधी कधी जर कामं असली, शेतीची कामं असली, आता काल मक्का लावणं चालू होती, काही तणनाशक मारणं चालू असतात, काही खत टाकणं चालू असतं, त्यावेळेस कमेंट वाचायला वेळ मिळत नाही. पण आपले नावकरी Deepak भाऊ लिहितात की कमेंट वाचत चला, वाचतोय. तर सध्या व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. सध्या थांबतो. सर्वांना रामराम.
लाईव्ह चालू आहे.
राहुल भाऊ नमस्कार. शिवराज चव्हाण, पेरणी चालू आहे. आमची सुद्धा पेरणी चालू आहे भाऊ. त्यामध्ये कालच आपण मक्का लागवड केलेली आहे आणि एक साधा प्रयोग शेतकऱ्यांना किती फायद्याचा देतो. भैया प्याज में बढ़त आएगा क्या? महेश भाऊ, तर यामध्ये माझ्याकडं कांदा शेती मी करतो, पण आपण स्टोरेज आतापर्यंत केलेलं नाही आहे. तर काकांचं मत असं आहे की नक्कीच आता भाव वाढतील. नकुल भाऊ विचारतात काय भाव आहे सध्या कांद्याचा, काय माहिती आहे?
12-13 रुपये आहे चालू.
1200 ए
12, 15, 15, 15.
15, 15, 16 चालू.
15-16 चालू आहे. कृषी अधिकाऱ्याला विकत घेऊ आपण तेवढा कांद्यात आता कृषी अधिकारी, अरे बापरे <laughs> एक महिन्याने. ओके भाऊ, एवढा भाव राहणार आहे म्हणते ते आपण.
खरंच भाव राहणार. नाही, भाव राहणार, खरंच राहणार आहे.
<laughs> नक्कीच नक्कीच भाऊ, गोवर्धन भाऊ धन्यवाद. तर त्यांना आपण एक महिन्याने एवढा भाव वाढतील असं त्यांचं मत आहे.
कांदा गेलाय,
तर भाऊ व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लिहा आणि शेतकऱ्यांना आपण यांच्या या कार्यासाठी शुभेच्छा देऊ आणि थांबू. सर्वांना धन्यवाद. राम राम.
कांदा पावसामुळे गेलेला आहे सगळं.